ज्येष्ठ संगीतकार गोविंदराव टेंबे यांच्यावरील यूट्यूब चॅनेलचे लोकार्पण कोल्हापुरात संपन्न. सुबोध भावे यांच्या प्रमुख उपस्थितीत संगीतकार टेंबे यांच्या कार्याला डिजिटल सलामी. ज्येष्ठ संगीतकार गोविंदराव टेंबे यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी त्यांच्यावरील विशेष यूट्यूब चॅनेल लोकार्पण दिनांक पाच जून रोजी कोल्हापुरातील गोविंदराव टेंबे सभागृहात पार पडले. कार्यक्रमाला ज्येष्ठ अभिनेते सुबोध भावे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी टेंबे यांचे संगीत व विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी या उपक्रमाचे कौतुक केले. सौमित्र पोटे यांनी हे चॅनल सुरू केलं असून लवकरच त्यावर टेंबे यांच्या जीवनकार्य, संगीतकृती व अभ्यासपूर्ण चर्चा रसिकांसाठी उपलब्ध होणार आहेत. कार्यक्रमात भावस्पर्शी सांस्कृतिक सादरीकरण झाले. यावेळी मोठ्या संख्येने रसिक, कलाकार, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते.
हॉटेल लक्षा, चव जेवढी खास तितकीच आठवणीत राहणारी. झणझणीत मटणाचा अस्सल गावरान स्वाद, पालव्याचं झणझणीत मटण आणि चुलीवरच्या भाकरीचा सुगंध आता मिळणार आहे एका छानशा जागेत, ते म्हणजे हॉटेल लक्षा. आमची खासियत आहे चुलीवरची गरमागरम भाकरी, पालव्याचं झणझणीत मटण, अस्सल गावरान चवीसह गावरान मटण, जी गावाकडच्या स्वयंपाकाची आठवण करून देईल. याशिवाय लक्षा स्पेशल बिर्याणी, जेवणाची सांगता नव्हे तर सुरुवात वाटावी अशी चव. आमचं वचन, एकदा आलात की चव आणि सेवा लक्षात राहणार. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याऐंशी एकसष्ट ब्याण्णव सत्तर एकाहत्तर तसेच सत्तर सहासष्ट अठ्ठ्याहत्तर ब्याण्णव ब्याण्णव. आमचा पत्ता आहे इस्पुर्ली कुर्डू रोड, येवती फाटा. तर मग एकदा अवश्य भेट द्या. हॉटेल लक्षा, जेवण म्हणजे केवळ भूक भागवणं नव्हे तर एक अनुभव. तर एकदा नक्की भेट द्या.